नारा होता, परंतु प्रदेश अध्यक्षांनी तातडीनं पहाटे पहाटे 7:30ला प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठल्याही परिस्थितीत आघाडी होणार हे वक्तव्य जे केलं त्याचा अर्थ आपण समजून घ्या.
किमान शेवटच्या दिवशी तरी विरोधी पक्षनेता संदर्भातला निर्णय होईल असं वाटतं का?
नाही, आम्ही पहिल्या दिवशी रितसर मागणी विरोधी पक्ष नेता म्हणून केली. पुढचे 7 दिवस आम्ही या विषयावर विषय काढला नाही, कारण की महाराष्ट्रातले प्रश्न ज्वलंत आहेत, ते मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. शेवटी सरकारचा निर्णय, सरकारनं तो निर्णय घ्यावा, सभापती अध्यक्षांच्या कोर्टामध्ये तो बॉल आहे, त्या दोघांनी निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आमची होती, परंतु आज झालेला नाही. ठीक आहे, बघू कधी होतं.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगडचाच पॅटर्न कागलमध्ये रिपीट झाला.
तर प्रकाश आंबेडकर असं म्हणतात
कोल्हापूर जिल्ह्यात चंदगडचा पॅटर्न कागलमध्ये रिपीट झाला. महापालिकेत नेमकं काय असणार तीन पक्षाचं महाविकास आघाडी?
नाही, महापालिकेमध्ये आम्ही ऑलरेडी कोल्हापूरमध्ये एक कमिटी अपॉइंट केलेली आहे, जी कमिटी इंडिया आघाडीच्या सर्व घटक पक्षांची चर्चा करेल. पुणे महापालिकेमध्ये देखील उद्या किंवा परवा महाविकास आघाडी म्हणून आमचे लोक चर्चेला बसतील. आज त्याचा निर्णय आम्ही होईल. आमच्याकडून एक 6-7 लोकांची कमिटी आम्ही करतोय पुणे महापालिकेमध्ये सुद्धा, जी राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असेल, यांच्याबरोबर चर्चा आहे आणि जिथं शक्य आहे तिथं आघाडी करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे.
सर, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की एकनाथ शिंदे हे येत्या 2 महिन्यामध्ये पुन्हा मुख्यमंत्री होतील असं वाटतंय. एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांना खिशात घातलेलं आहे.
नाही, मला वाटतंय ज्या राजकीय घडामोडी घडतायत, मुंबई महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढणार भाजपनं सांगितलं होतं, परंतु प्रदेशाध्यक्षांना जाहीर करावं लागलं, त्या आम्ही युतीतच या ठिकाणी लढणार, काहीतरी शिजत असणार.
सर, ठाकरेंच्या सेनेचे आमदार कैलास पाटील यांनी एक मोठा गंभीर आरोप केलाय की राज्यातील जे शालेय पोषण आहारामध्ये जवळपास 1800 कोटींचा घोटाळा झालेला आहे.
नाही, मला वाटतं त्याची माहिती सरकारनं घ्यावी आणि निवेदन करावं.
काही महिन्यांपूर्वी एक अशी चर्चा होती की फडणवीसांची बढती होऊन ते दिल्लीला जातात. आता जे पंतप्रधान मराठी होईल ही जी चर्चा आहे ती त्याला या वक्तव्याच्या अनुषंगाने बळ मिळतंय असं तुम्हाला वाटतं?
नाही, आम्हाला आनंदच आहे, महाराष्ट्र म्हणून ते आनंदाची गोष्ट असेल.
Thank you.